जय शिवराय भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती Pratik Graphicsवरती. तर आज आपण वास्तुशांतीनिमित्त बॅनर बनवणार आहोत. त्यासाठी तुम्हाला पिक्सल लॅब आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंकवरती जाऊन मटेरियल डाउनलोड करून घ्या. त्यानंतर फाईल मॅनेजरला ओपन करा आणि डाउनलोड फोल्डरला ओपन करून झिप फाईलवरती क्लिक करायचं आहे. इथे पासवर्ड मागेल तर पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. पासवर्ड टाकून झाल्यानंतर इथे एक्स्ट्रॅक्टवरती क्लिक करायचं आहे आणि extract P L P file extract करून घ्यायची. त्यानंतर पिक्सल लॅब हे ॲप ओपन करायचं आहे. थ्री डॉटवरती क्लिक करून open dot P L P फाईलवरती click करायचं आहे. डॉट पी एल पीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या एक्स्ट्रॅक्ट केलेल्या फोल्डरला ओपन करायचं आहे. त्यानंतर काही अशा प्रकारचा इंटरफेस आलेला असेल तर पी एल पी फाईलवरती क्लिक करायचं आहे आणि ओपन अँड ॲड ॲप ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर काही अशा प्रकारे आपली P L P file open झालेली आहे. तर इथून तुम्ही काही चेंजेस करायचे असेल तर करू शकता. इथे सर्व लेयर्स दिलेले आहे. इथे तुमचं नाव टाकायचं असेल तर टाकू शकता किंवा डेट चेंज करायची असेल तर ती पण इथून करू शकता तुम्ही अशा प्रकारे. त्यानंतर तुम्ही इथे तुमचं नाव आणि नंबर पण टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला हे फाईल गॅलरीमध्ये सेव्ह करायची असेल इमेज तर इथे एक्सपोर्ट फाईल इमेजवरती क्लिक करून कस्टमला अल्ट्रावरती ठेवायचं आहे. सेव्ह टू गॅलरी ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपली जे वास्तुशांतीचं बॅनर आहे ते डायरेक्टली गॅलरीमध्ये सेव्ह होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर भेटूया नवीन आणि अशाच मा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.